नमस्कार, मी Pushpavati More, Pushpavati More ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी खूप मोठी अपडेट घेऊन आलेली आहे. ती म्हणजे लाडकी बहीण योजनेत KYC नंतर कोणाचे पैसे बंद होऊ शकतात ही एक माहिती आणि दुसरी खूप महत्त्वाची माहिती की आपल्या शासनाने म्हणजे महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना ज्यांच्यासाठी सुरू केली, म्हणजे ज्या निराधार आहेत, विधवा आहेत, परित्यक्ता आहेत, घटस्फोटित आहेत, की अशा महिला की ज्यांची KYC करत असताना त्यांचे वडील पण नाहीत आणि त्यांना पती नाहीत, तर मग अशा महिलांसाठी शासनाने याच्यामध्ये KYC करत असताना त्यांनी कोणाचं आधार कार्ड टाकून KYC करायचं, खूप मोठा प्रश्न आहे. खूप साऱ्या ताईंना म्हणजे खूप साऱ्या लाडक्या बहिणींना हा प्रश्न पडलेला होता. तर आपल्या राज्याच्या माननीय महिला बालकल्याण मंत्री माननीय आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे की ते जे पोर्टल आहे किंवा जे आपल्याला KYC करायचं आहे तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीची तरतूद करण्यात येत आहे की त्या तरतुदीनंतर तुम्हाला ज्यांना वडील नाहीत किंवा ज्यांना पती नाहीत म्हणजे ज्या विधवा आहेत, घटस्फोटित आहेत, तर यांच्यासाठीचं एक ऑप्शन तिथं तयार केलं जात आहे आणि ते ऑप्शनचं काम त्या पोर्टलवर सुरू आहे. त्याच्यामुळे वेळ पण दिला जाईल. त्याच्यामुळे ताईंनो, जर तुमची KYC राहिली असेल तर टेन्शन घेऊ नका. लवकरात लवकर पोर्टलवर ते काम सुरू आहे, त्याच्यामध्ये दुरुस्ती होत आहे. स्वतः महिला बालकल्याण मंत्री यांनी ही स्पष्टता दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये जर तुम्ही घटस्फोटित असाल तर तुम्हाला घटस्फोट झाला त्याचं जे डॉक्युमेंट आहे, जे कागदपत्र आहेत तर ते कदाचित अपलोड करावं लागू शकतं. त्याच्यानंतर तुम्ही विधवा आहात तर तुम्हाला पतीचा मयतचा दाखला तिथं अपलोड करावा लागू शकतो. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे हे डॉक्युमेंट नसतील तर ते लवकरात लवकर तयार करायला लागा, जेणेकरून तुम्हाला KYCचं त्याच्यामध्ये ते करायचं ऑप्शन आलं, त्याच्यामध्ये काम सुरू आहे ते आलं आणि त्याच्यानंतर मात्र तुम्हाला वेळ तुमच्याकडे राहणार नाही. त्याच्यामुळे ते ऑप्शन यायच्या आधी तुम्ही आधी त्या गोष्टीची तयारी करा आणि अजिबात टेन्शन घेऊ नका. तुमच्याचसाठी शासनाची योजना आहे, त्याच्यामुळे 100% तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येणार, परंतु तुम्हाला हे कागदपत्र तिथं अपलोड करावे लागतील. अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये दुरुस्ती सुरू आहे. त्याच्यामुळे ज्यांच्या आतापर्यंत विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित, ज्यांना वडील नाही, पती नाही, तर यांनी आतापर्यंत ते केलेलं नसेल तर त्यांनी KYC केले नसेल तर टेन्शन न करता हे जे मी डॉक्युमेंट सांगितलं ते हे डॉक्युमेंट्स तुमचे व्यवस्थित आहेत का, नसतील तर तयार करा आणि अशा पद्धतीने तयार ठेवा. आता राहिला प्रश्न KYC झाल्यानंतर कुठल्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार? तर बघा, खूप सारं त्यावेळेस अंधाधुंदी होती. खूप साऱ्या आपल्या लाडक्या बहीण कोणी घरून ॲप्लिकेशन केलं, कोणी सेतूमध्ये जाऊन ॲप्लिकेशन केलं, कोणी अंगणवाडी सेविका ताईंजवळ ॲप्लिकेशन केलं, तर कोणी आशा सेविकांकडे ॲप्लिकेशन केलं. अशा खूप ठिकाणी कोणी एखादा गल्लीतला चाळमधला मुलगा असेल तर त्याच्याकडे ॲप्लिकेशन केलं. तर असे खूप अंधाधुंदीमध्ये ॲप्लिकेशन हे झाले आणि ते ॲप्लिकेशन झाल्यानंतर मग शासनाचं जसं सुरू झालं आणि ते फॉर्म मंजूर देखील होत आले. परंतु आता शासनाने KYC ही ठेवलेली आहे. तर का जे खरोखर पात्र आहेत, जे योग्य आहेत, ज्यांच्या 2.5 लाखाच्या आत उत्पन्न आहे, ज्यांच्या घरात कार नाही. बघा आता इथं सगळे दिलेले आहेत की केवायसी नंतर कोणाचे पैसे बंद होतील आणि कोणाचे सुरू राहतील. तर बघा त्याच्यातला पहिला जो मुद्दा आहे तो असा आहे की आधारमध्ये छेडछाड केलेल्या महिला, उदाहरणार्थ वय तुम्ही कमी केलेलं असेल किंवा तुम्ही म्हणजे 65-60च्या वर असाल आणि तुम्ही ते वय कमी केलेलं असेल तर मग तशा व्यक्तींचा आधार कार्डचं केवायसी नंतर लक्षात येणार. त्याच्यानंतर तुम्ही 21च्या पूर्ण नसणार परंतु तुम्ही 21 करण्यासाठी वयमध्ये छेडछाड केली असेल, नाव बदल केलेला असेल तर अशा व्यक्तींची केवायसी नंतर 100% त्यांचे लाडक्या बहिणीचे पैसे बंद होऊ शकतात. त्याच्यानंतर घरात चारचाकी वाहन असणं. आता बघा केवायसी केल्यानंतर आपल्याला पतीचं आधार कार्ड का केवायसीसाठी मागितलं जात आहे, तर याचंच कारण आहे की पतीच्या नावावर फोर व्हीलर असते आणि जर ती तिथं याच्यामध्ये आली, आधारला सगळ्या गोष्टी लिंक असतात, आपण कुठलेही आता घ्यायला गेलो तर तिथे आपल्याला आधार द्यावा लागतं, त्याच्यामुळे ती माहिती केवायसी नंतर स्पष्ट होणार आणि त्यांचं देखील आपल्याला लाडक्या बहिणीचे पैसे बंद होऊ शकतात. त्याच्यानंतर वार्षिक उत्पन्न लाखापेक्षा जास्त असणे. बघा म्हणजे ज्यांचं वार्षिक उत्पन्न 2,50,000पेक्षा जास्त आहे तर त्यांचं देखील लाडक्या बहिणीची केवायसी झाल्यानंतर त्यांचे देखील पैसे येणं बंद होईल. त्याच्यानंतर एकाच घरातील अनेक महिलांनी फॉर्म भरलेले असणे, तर हे देखील निदर्शनास आलं तर आपले देखील लाडक्या बहिणीचे पैसे हे बंद होऊ शकतात. आता त्यांनी सांगितलेलं होतं की एका रेशन कार्डवर 2 व्यक्ती चालणार, परंतु जर 3 झाल्या असतील, आता ते आपण मी जास्त हे सांगू शकत नाही कारण की शासनाचे तेव्हाचे निकष वेगळे होते आणि आता केवायसी नंतर या सगळ्या गोष्टी त्यांच्या समोर येणार आणि त्या लाडक्या बहिणींचे पैसे हे बंद होतील. त्याच्यानंतर कुटुंबातील सदस्य आयकर भरत असल्यास, बघा ज्या घरामध्ये इन्कम टॅक्स भरला जातो, इन्कम टॅक्सचा अर्थ असतो की ती व्यक्ती इतकं कमवत आहे की ती इन्कम टॅक्स म्हणजे इन्कम टॅक्स कधी लागतो की उत्पन्न तुमचं 8 लाखाच्या वर जास्त उत्पन्न झाल्यानंतरच इन्कम टॅक्स सुरू होतो. त्याच्यामुळे त्यांचं 2.5 लाखाच्या वर उत्पन्न येऊन जातं, ते इन्कम टॅक्स भरतात. कारण की ज्यावेळेस पतिदेवांचं आधार कार्ड हे तिथं केवायसीला जोडलं जाईल आणि तिथं त्या केवायसीवरूनच त्यांना त्या आधारची लिंक, कारण की जॉब करणारे, सर्व्हिस करणारे सगळ्यांनाच आधार हे आता तिथं जॉईन केलेलं असतं, त्याच्याशिवाय आपण कुठले आधार हे आपलं प्रत्येक ठिकाणी दिलं जातं, त्याच्यामुळे केवायसी आधार थ्रूच होते, त्याच्यामुळे सगळी माहिती समोर येणार आणि त्या ताईंची देखील जी पैसे आहेत लाडक्या बहिणीचे यायचे तर ते बंद होऊ शकतात. त्याच्यानंतर घरात शासकीय कर्मचारी असल्यास, आता तिथं केवायसी करत असताना स्पष्ट म्हटलेलं आहे, जरी आपण नाहीचं जरी ऑप्शन क्लिक केलं तरी तुमचं ते आधार लिंक असल्यामुळे ती गोष्ट देखील क्लिअर होणार. ज्यांचे नसेल त्यांचे पैसे सुरू असणार, ज्यांचे अशा पद्धतीने असतील तर त्यांचे देखील केवायसी नंतर पैसे बंद होणार. त्याच्यानंतर इतर सरकारी योजनेचा लाभ घेत असल्यास, बघा विधवा पेन्शन असेल किंवा तुम्ही पीक विमा योजना किंवा आपण याचे पैसे येतात आपल्याला वर्षातनं, शेतकऱ्यांना जे पैसे येतात त्याचा तुम्ही लाभ घेत असाल किंवा अजून तुमची तुमचं पेन्शन असेल, म्हणजे अशा खूप साऱ्या शासनाच्या स्कीम असतात. तर त्या स्कीममध्ये जर तुम्ही लाभ घेत असाल आधीच आणि ते तुमचं केवायसी नंतर लगेच लक्षात येणार आणि तसं जर आढळलं तर त्या ताईंचं देखील, त्या लाडक्या बहिणीचे देखील पैसे हे बंद होऊ शकतात. बघा, तर अशा पद्धतीने हे जे केवायसी सुरू आहे तर अशा महिलांचे केवायसी नंतर पैसे बंद होऊ शकतात की ज्यांचे असतील. परंतु तुम्ही जर या कुठल्या गोष्टीमध्ये नसाल तर मात्र तुमचे पैसे हे बंद होणार नाहीत. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, केवायसी करत असताना सगळ्या गोष्टींची काळजी घ्या, त्याच्यानंतरच केवायसी करा. आणि ज्यांचं पती घटस्फोटित आहेत, विधवा, निराधार आहेत, तर अशा यांच्यासाठी, लाडक्या बहिणींसाठी लवकरात लवकर शासन त्या पोर्टलमध्ये दुरुस्तीचं काम करत आहे किंवा त्याच्यामध्ये ते त्यांना डॉक्युमेंट अपलोड करता यावेत किंवा त्यांना ते प्रमाणित करता यावं, त्यांना तो पुरावा सादर करावा, याच्यासाठीचं सुरू आहे. त्याच्यामुळे त्यांनी कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नये, कारण की ही योजना मुळात गरीब, गरजू आणि निराधार महिलांसाठीच सुरू झालेली आहे आणि त्यांच्यासाठीच योजना आहे. तेच लोक ह्या याच्यापासून वंचित राहत होते, म्हणून शासनाने त्या पोर्टलवर काम सुरू केलेलं आहे. हा प्रश्न शासन दरबारी नेण्यात आला, कारण की खूप साऱ्या अशाच ताई आहेत आणि लाडक्या बहिणी आहेत आणि त्यांच्यासाठी ही शासनाची खरी योजना आहे आणि त्या या योजनेपासून केवायसीमुळे वंचित राहू नये म्हणून त्यांच्यासाठी काम सुरू आहे. त्याच्यामुळे कोणी टेन्शन न घेता हे काम सुरू होईल तेव्हा तुम्ही लगेच पटापट केवायसी करा. तोपर्यंत जे सांगितले ते डॉक्युमेंट तयार ठेवा. ताईंनो, मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, लाडक्या बहिणींनो, ज्या ह्या चॅनलवर अजूनपर्यंत जुळल्या नसतील त्यांनी ह्या चॅनलवर नक्कीच जुडा, सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला भविष्यामध्ये अजून वेगवेगळ्या योजना असतील, खूप काही अशा असतील, तर या संदर्भात माहिती ह्या Pushpavati More या चॅनलवरून तुम्हाला देण्यात येईल. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.